आपण सर्वांसाठी मागच्या 15 दिवसापासून आम्ही गावनिहाय बैठका या ठिकाणी घेतो. ऊसाचं आंदोलन या ठिकाणी का सुरू झालं, हा महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. मागच्या 30-35 वर्षापासून आपल्या भागामध्ये कारखाने या ठिकाणी सुरू आहेत, परंतु ऊसाचा FRPचा विषय हा 2018मध्ये सुरू झाला. 2018मध्ये सरकारने या ठिकाणी ऊसाची FRP निश्चित करण्याचं धोरण या ठिकाणी घेतलं, त्याला कोर्टानं मान्यता दिली आणि त्यामुळं ऊसाची FRP प्रमाणे शेतकऱ्याला पैसे दिले पाहिजेत, ही या ठिकाणची कारखान्याला बंधनकारक करण्यात आलं. आणि त्या निमित्तानं तुम्हाला मी सांगतो, जो कारखाना या ठिकाणी ऊस हा पीक गाळप करतो आणि त्यापासून पदार्थ निर्माण करतो, त्या कारखान्याची रिकव्हरी ही 10.50च्या पुढं म्हणजे 11पर्यंत या ठिकाणी रिकव्हरी असते. आणि त्या रिकव्हरीमध्ये शेतकऱ्याला कारखान्यानं आणि शासनानं ठरवून दिलेली, कोर्टानं मान्य केलेली या ठिकाणची FRP 10.50ला 3500 रुपये, 3550 रुपये हे दिले पाहिजेत, ही या ठिकाणची बंधन आहे. आणि या बंधनामुळं अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील कारखान्याने या ठिकाणी आपल्याला 3200 रुपये पहिली उचल दिली पाहिजे, 3550 रुपये हा अंतिम भाव या ठिकाणी दिला पाहिजे, ही आपली मागणी आहे. ही मागणी कशामुळे आहे? कारण कोर्टानं मान्य केलं, शासनानं मान्य केलं. आपण काही येडेगबाळे नाहीत, काही बोलायचं आणि कारखान्यानं द्यायचं, बरोबर आहे का नाही? आपण ऊस पिकवतो आणि ऊस तुमचा 86032 असेल, 671 असेल, 10001 असो, 265 असो, कुठल्याही ऊस उत्पादकाचा हा ऊस 14 ते 15 महिन्याच्या शिवाय हा कुठलाही कारखाना या ठिकाणी घेऊन जात नाही. आणि त्यामुळं तुमच्या आणि माझ्या शेतकऱ्याचे 3 वर्षामध्ये फक्त दोनच पिकं होतात. त्याच्यानंतरची ती दुसरी अट आहे कारखान्याची, पहिला खोडवा घेतला तुम्ही मोडून टाका. त्यामुळं 3 वर्षामध्ये दोन पिकं जर मिळत असतील तर शेतकऱ्याच्या पदरामध्ये या ठिकाणी काय पडतं हा विचार या ठिकाणी आहे. तुम्हाला जाणीवपूर्वक सांगल, जो कारखाना या ठिकाणी फक्त साखर तयार करतो त्या कारखान्यामध्ये 1 टनाची ऊस गाळप केल्यानंतर 1 क्विंटल 10 किलो ते 1 क्विंटल 20 किलो साखर या ठिकाणी कारखान्याला तयार होते आणि त्यामधून ही साखर या ठिकाणी टेंडरच्या भावानं विकली तर त्या टेंडरचे भाव आहेत आज 3900 रुपये, 4000 रुपये आणि 4100 रुपये. त्याच्यानंतर या ऊसापासून भुसा या ठिकाणी मिळतो, तो भुसा या ठिकाणी 400 क्विंटल मिळतो. त्या 400 क्विंटल भुसाचे या ठिकाणी 500 रुपये या कारखान्याला मिळतात. 300 क्विंटल या ठिकाणी मोलॅसेस या ठिकाणी या कारखान्यात तयार होतं, त्याचे 550 रुपये या कारखान्याला मिळतात. राख ही 2 क्विंटल या ठिकाणी तयार होते, त्याचे जवळपास 200 रुपये या ठिकाणी मिळतात. या ठिकाणी 3 क्विंटल मळी या ठिकाणी मिळते, त्या मळीचे 400 रुपये या ठिकाणी मिळतात. नुसता साखर या कारखान्याने तयार केली तर 5300 रुपये साखर कारखान्याला उत्पन्न मिळतं. आणि मग साखर कारखान्याला जर 5300 रुपये उत्पन्न मिळत असेल, शासनाचा नियम आहे, कोर्टाचा नियम आहे, साखर आयुक्ताचा नियम आहे, याच्यातून फक्त तोड वाहतूक वजा करायची. आणि तोड वाहतुकीचा नियम काय आहे की तो 30 किलोमीटरच्या आतमध्ये समर्थ सहकारी साखर कारखाना असेल, समृद्धी असेल किंवा ब्ल्यू सल्फायर असेल, यांची 30 किलोमीटरच्या कुठं लांब वाहतूक नाही. त्यामुळे 700 रुपये जर वजा केले तर 4800 रुपये या ठिकाणी शिल्लक राहतात. आणि मग त्यांच्या या 4800 रुपयामधून त्यांचं व्याज जाऊ द्या, त्यांचा खर्च जाऊ द्या, आम्हाला 3550 रुपये मिळाले पाहिजेत. ही रास्त मागणी आपल्या सर्वांची आहे आणि ती आपल्याला हक्कानं भांडून घ्यावा लागेल. ही या ठिकाणी खुणगाठ आपल्याला बांधली पाहिजे. जे कारखाने इथेनॉल, वीज, कोजन, पोटॅश, CO2, शेणखत, गांडूळ खत, अजून काय काय निर्माण करतात, त्यांच्या पैशाचा हिशोब तुम्हाला न सांगितलेला बरा आहे. तो 7282 रुपये आहे आणि त्या 7282 मधून 700 वजा केले तर 6582 रुपये या ठिकाणी मिळतात. त्यामुळे ह्या कारखान्याने तर 3500 नाही तर 3800 रुपये दिले पाहिजेत, ही आपली भूमिका या ठिकाणी आहे. या ठिकाणी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, हे आंदोलन या ठिकाणी थांबवायचं का पुढे न्यायचं तुम्ही सांगितलं पाहिजे. सगळ्यांनी जोरदार वर हात करून सांगा, पुढे न्यायचं का?
मग यासाठी तुम्हाला सगळ्यांना आपापल्या गावातल्या तोडी पहिल्यांदा बंद कराव्या लागतील, करणार का? त्यानंतर तुम्हाला आपापल्या भागातले वाहनं बंद करावे लागतील, करणार का? तुम्ही आमच्या सोबत रस्त्यावर उतरणार का? 100% लोकांचे हात वर होत नाही, सांगा. हा ह्या शेतकरी एकजुटीचा विजय. तुम्हाला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगाल, 265 जातीची नोंद कारखाने घेत नव्हते, त्यामुळं आपण साखर आयुक्तांना पत्रव्यवहार केला आणि तुमच्यासाठी 265 ऊसाच्या जातीची नोंद घेणं सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्या कारखान्याला बंधनकारक केलेलं आहे. दुसरा विषय होता, तुम्हाला पोच पावत्या मिळत नाहीत, त्या पोच पावत्या सुद्धा कारखान्याला देणं बंधनकारक साखर आयुक्तांनी केलेलं आहे. ती तुम्ही मागणी केली पाहिजे. ही मागणी करणार का? त्याच्यानंतरचा विषय आहे, हा संपूर्ण ऊस तोडणीचा प्रोग्राम प्रत्येक गावनिहाय लावला पाहिजे आणि त्याची कॉपी सर्व शेतकऱ्यांना माहिती झाली पाहिजे. कुठल्या कुठल्या गावामध्ये हा प्रोग्राम लागला नसेल तर या ठिकाणी तो लागला पाहिजे, ही या ठिकाणची भावना आहे. आणि त्यामुळं आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे, जी वयस्कर मंडळी ते पुढे रस्त्यावर येऊ शकले नाही तर आपापल्या घरातले तरुण पोरं त्यांनी रस्त्यावर पाठवावेत. तुमच्या पदरामध्ये 3200 रुपये पहिली उचल घेतल्याशिवाय आम्ही मागं पाठणार नाही, हा आमचा शब्द आहे. आणि 3550 तुमच्या पदरात पडलेच पाहिजे, ही सुद्धा आम्ही पूर्ण गाव या ठिकाणी देतो. जय हिंद, जय भारत.